आजच्या या आपल्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि वळसे पाटील आणि आदरणीय दादा यांच्या सहकार्यातून, त्यांच्या प्रेरणेमधून या दहा गेली दहा वर्ष अखंड सलग अशी ह्या दहीकाल्याचा महोत्सव आयोजित करण्यासाठी खास करून पुढाकाराने राहुल पडवळ आणि त्याचे सर्व मंचर शहर आणि आंबेगाव तालुका युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते या निमित्तानं ज्यांनी आपल्याला शुभेच्छा दिल्या अशा पूर्वाताई, ज्यांनी सेलिब्रिटी म्हणून अतिशय आपल्या जवळीक आपल्याशी साधली अशा सेलिब्रिटी आदरणीय कारखान्याचे चेअरमन बाळासाहेबजी बेंडे, विष्णू काका, बंटीदादा वळसे पाटील, स्टेजवर असलेले सर्वच मान्यवर, इथे या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देऊन गेलेले युवराज बाणखिले असतील, बजरंग दलाचे कार्यकर्ते असतील आणि समोर या ठिकाणी अनेक गोविंदा आणि या साठी अनेक प्रेक्षक ज्या सलग दहा वर्ष या गावामधील ही एक नेत्रदीपक दहीहंडी, माहिती आहे की आजूबाजूला कोण कसंही जरी केलं तरी या दहीहंडीचं आकर्षण कायम खेळून ठेवण्यासाठी जे प्रयत्न या ठिकाणी कार्यकर्ते करत असतात, खरं तर श्रीकृष्णाचा या एक अद्भुत या दुनियेमध्ये एक संदेश या ठिकाणी दिलेला असतो. प्रत्येक त्यांच्या रासलीलेमधून जशी गोविंदा आहे, एक संघटन आहे आणि संघटनातून ही दहीकाला या ठिकाणी फोडण्याचा असतो आणि आपल्या सगळ्यांनी एक मार्गदर्शन त्याच्यातून घेण्याचं असतं. तेच संघटन नामदार दिलीप वळसे पाटील यांनी एकोणीसशे नव्वद मध्ये ज्या पद्धतीनं या तालुक्याची, माझ्या आधी अनेक मागच्या पिढीच्या सर्वच कार्यकर्त्यांना माहिती आहे की आंबेगाव म्हणजे दुष्काळी तालुका, आणि जेव्हा या नेतृत्व या ठिकाणी आंबेगावचं नेतृत्व करायला निघाले आणि याच पद्धतीनं ज्येष्ठांचा थर, पुढे तरुणांचा थर, पुढे युवकांचा थर आणि महिलांचा हात, आणि अशा माध्यमातून आज आठव्यांदा या ठिकाणी ही विकासाची दहीहंडी, आंबेगावची विकासाची दहीहंडी या ठिकाणी नामदार वळसे पाटील आणि आढळराव यांच्या सलग माध्यमातून या ठिकाणी अहोरात्र चालू असते. कधी आपण स्वप्नात देखील ज्या विकासाच्या गोष्टी या ठिकाणी पाहिल्या नव्हत्या त्या देखील या नेतृत्वाने राज्यभरातून या ठिकाणी नेतृत्व करत असताना आपल्या सगळ्याची मान उंचवेल, प्रत्येक मतदाराची मान उंचवेल असं कार्य करणारा कार्यसम्राट नामदार दिलीपराव वळसे पाटील आणि आपल्या सर्वच सामाजिक आणि राजकीय गोष्टीसाठी, मग दहीहंडी असेल, गणेश असेल, युवा महोत्सव असेल, आमच्या ग्रामीण रुग्णालयातील अनेक वर्षभरात किमान पाच ते दहा मोठी शिबिर असतील, आरोग्याची या ठिकाणी असेल, आदिवासी भागातील जनतेच्या अनेक अडीअडचणी या ठिकाणी करत असताना समाजाच्या प्रत्येक थराला या ठिकाणी न्याय मिळण्यासाठी आणि आपल्या सगळ्यांना एक चांगलं आदर्श नेतृत्व म्हणून राज्यात कायम नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांनी या ठिकाणी आपल्याला खूप असं नाव या आंबेगावचं भल्या महाराष्ट्रात या ठिकाणी करून ठेवलेलं आहे. मी एवढंच या ठिकाणी सांगेल की ज्या कार्यकर्ते या ठिकाणी सलग मेहनत घेत असतात, मी अनेक वेळा राहुलना सांगितलं की अरे बाबा, दहा वर्षापूर्वी आम्ही जेव्हा दहीहंडी गावात प्रत्येक ठिकाणी होत होती, परंतु शहरातली दहीहंडी जी आहे, वरळीची असेल, ठाण्याची असेल, पुण्याची बाबूगेनूची असेल, अशा प्रकारचे एक दहीहंडीचा महोत्सव आणि नामदार वळसे पाटलांनी सांगितलं की आपल्या आंबेगावातील, आपल्या मंचरमधील देखील आपल्या सर्वसामान्यांना त्याचा आनंद घेण्यासाठी आणि तसाच उत्सव या ठिकाणी त्या धर्तीवर ज्या पद्धतीने त्या ठिकाणी शहरात असतो तसाच या ठिकाणी तुम्ही आयोजित करता, कुठलाही त्याच्या आम्ही मागे पुढे पाहत नाही आणि आम्हा सर्व मंचरकर आणि आंबेगावकरांना आनंद देत असता. मी मनापासून या ठिकाणी नामदार वळसे पाटील साहेबांची अनुपस्थिती जरी असली काही कारणास्तव, पण शेवटच्या कंटिन्यू त्याच्यात होते. सर्व कार्यकर्त्यांची काळजी घ्या, सर्व आलेत का नाही, सर्व आलेल्या गोविंदाची, गोविंदा पथकांची या ठिकाणी अतिशय काळजीने या ठिकाणी काळजी घेत असताना सर्व कार्यकर्त्यांना मी याही पेक्षा सांगेल की अनेक नामवंत मंडळ या ठिकाणी येत असतात. पुण्यात आता मुंबईमध्ये आम्ही काल परवा टीव्हीमध्ये पाहिलं, परदेशातून देखील आता आपल्या या दही काल्यासाठी नॉर्वेमधून दहीहंडी फोडायला या ठिकाणी येत असतात. राहुल, एखाद्या वर्षी परदेशातलं देखील असं मंडळ तुम्ही या ठिकाणी आणा आणि त्यांचं देखील आपल्या या गोविंदांना दर्शन घडवा, एवढी या ठिकाणी सांगेल. आणि आलेल्या जनसमुदायाकडनं ज्याची आपण वाट पाहत आहोत, आता लवकरच या ठिकाणी दहीहंडी फोडण्याचा मान पुढच्या काही मंडळांना मिळणार आहे. त्यामुळे मी जास्त काही वेळ न घेता पुन्हा एकदा इतकंच सांगेल की इतक्या शांततेमध्ये आणि कॉन्सन्ट्रेटमध्ये आपण सगळे पाहताय, कुठेही मन चल विचलित न करता या ठिकाणी तुम्ही गेले तीन तास इथे थांबून आहात. पुढच्या दहा मिनिटांमध्ये आपल्याला अतिशय उत्कृष्ट अशी या ठिकाणी गोविंदांनी दहीहंडी फोडण्याचा एक चांगला क्षण समोर येणार आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा बोलो श्री भगवान श्री कृष्ण की जय.